कोणत्याही परिस्थितीमध्ये मिशन 45 हे maharashtraमध्ये सक्सेसफुल करायचं असा निर्धार केलेला भाजप श्रेष्ठीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आता त्या अर्थाने गळा धरलेला आहे. तुम्हाला आता मुख्यमंत्रीपद दिलं ना आणि विधानसभा होईपर्यंत ते तुमच्या ताब्यात राहणार आहे ना, त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही म्हणतो तसं करा, असा एक राजकीय दबाव एकनाथ शिंदे यांच्यावर आहे आणि त्या अर्थाने त्यांचं मरण होत आहे. आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या विश्वासावर विसंबून जे 40 आमदार आले, जे 13 खासदार आले, त्यांचं देखील मरण होत आहे, त्यांचा बळी दिला जाणार आहे. तो कसा यासंबंधी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, एकनाथ शिंदे यांनी बंड करून ते यशस्वी केलं आणि ते यशस्वी करण्यासाठी आपल्या मागे महाशक्ती आहे, म्हणून काळजी करायचं कारण नाही. मग त्यांना shivsena नाव मिळालं, धनुष्यबाण मिळाला, मग आता काय सर्वच मिळालं. आणि दुसरीकडे भाजप श्रेष्ठींनी शिवसेनेला म्हणजे मातोश्रीवरच्या शिवसेनेला म्हणजे जडके उखाडके फेक असा जो विडा उचलला होता त्यानुसार त्यांनी ते धाडस केलं आणि कूटनीती केली. म्हणजे राजकारणामध्ये कूटनीती केली पाहिजे म्हणून ती केली. आता लोकसभा निवडणुकीमध्ये या कूटनीतीच्या बदल्यामध्ये ते काय काय मिळवायला निघालेले आहेत की आता एकनाथ शिंदे यांनी जे 8 उमेदवार जाहीर केलेले आहेत त्याच्यामध्ये बघा, रामटेक, कोल्हापूर, हातकणंगले, शिर्डी, बुलढाणा, मावळ, दक्षिण मध्य mumbai आणि हिंगोली अशा 8 ठिकाणी त्यांनी उमेदवार घोषित केले. आता हिंगोलीमध्ये काय चाललेलं आहे, हेमंत पाटील जे आहेत त्यांच्या विरुद्ध आमदार तानाजी मुटकुळे असतील, भाजपचे इतर काही लोक असतील, त्यांनी शड्डू ठोकलेला आहे की यांना आम्ही काही निवडून देणार नाही. आणि मग याचा परिणाम काय झालेला आहे, बाजूला नांदेडवर होणार आहे की नांदेडमधली जी shivsena आहे ते म्हटले आम्ही भाजपच्या प्रताप पाटील चिखलीकरांचा त्यांचा गेम करू, असं हे उघड उघडपणे बोललं जातं आहे. म्हणजे अशी नुसती गर्भित धमकी वगैरे असं काही नाही, हे सगळं डील आहे, उघडपणे होत आहे, तुमच्या आमच्यासमोर होत आहे, प्रसार माध्यमातून सगळा तपशील जाहीर होत आहे. मग सगळ्याच बाबतीत तसं. आता thane kalyan, आता ठाण्यामध्ये काय चाललेलं आहे की एकनाथ शिंदे यांनी गोविंदा त्या नटाला घेतलेला आहे, तो महान नट. मग राम नाईक ते जे भाजपचे जे काही ज्येष्ठ नेते ते म्हटले की गोविंदावर मी जे काही आरोप केले होते एकेकाळ, ते त्या आरोपाशी मी आजही ठाम आहे, म्हणजे आता त्यालाही तुम्ही उमेदवारी देऊ नका. एक तर thane kalyan याच्या संबंधी काय करायचं आहे, एक तर तो बालेकिल्ला आहे, धर्मराज आनंद दिघे यांचं नाव घेत सगळं जे काही राजकारण सुरू आहे आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे प्रखर विचार सोबत घेऊन आम्ही लढतोय, त्यामुळं thane हा बालेकिल्ला भाजपच्या ताब्यात द्यायची वेळ आलेली आहे का, त्यासंबंधी काय निर्णय होणार आहे. Kalyan Dombivli मतदारसंघामधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अजूनही नाव घोषित झालेलं नाही, म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे.
हे सगळा जो मोठा तिढा निर्माण झालेला आहे. दुसरीकडे मराठवाड्यातलं सांगायचं तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे बघा mumbai, thane आणि मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर हे तीन शिवसेनेचे बालेकिल्ले. छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळ 4-5 आमदार हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले शिवसेनेचे. आता या आमदारांची गोष्ट अशी आहे, जर भाजपने तिकीट मिळवलं म्हणजे अमित शहा यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर सांगून टाकलं की इथून कमळ निवडून द्या, आणि मग डॉक्टर भागवत कराड असतील, अतुल सावे असतील, आता त्याच्यापैकी कोण येतं ते भाग वेगळा आहे, परंतु ते सगळे काय गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले. मग हे जे 5 आमदार आहेत, संजय शिरसाट आहे, प्रदीप जयस्वाल आहे, बोरनार आहे, संदीपान भुमरे आहेत, हे सगळे जे आमदार आहेत या आमदारांनी काय करायचं आहे? मग कराड यांच्या कमळासाठी झटायचं आहे का? बरं, आता जर हे महायुतीमध्ये आज संध्याकाळपर्यंत उद्या सकाळपर्यंत असं ठरलं की जर भाजपला द्यायचं आहे, मग हे जे 5 आमदार जे आहेत यांना पुढे विधानसभेसाठी जर तिकीट पाहिजे असेल तर यांना हे दाखवून द्यावं लागणार आहे की माझ्या मतदारसंघामधून मी कराडांना किंवा भाजपच्या कमळाला इतके इतके मतं मिळवून दिलेलं आहे, तरच त्यांचं विधानसभेचं तिकीट फिक्स होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि हे एकनाथ शिंदे यांनी बैठकीत देखील सांगितलेलं आहे. ते कुणाच्या दबावामुळे सांगितलेलं आहे? महाशक्तीच्या दबाव. महाशक्तीने काय सांगितलेलं आहे? आता तुम्ही आम्ही म्हणतो तसंच उठभाषा काढायच्यात, लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो. म्हणजे ज्या वेळेला अजित पवार यांचा प्रवेश झाला, आता अजित पवार यांच्याबरोबर कोणती युती आहे? ती राजकीय युती आहे. एकनाथ शिंदेबरोबर यांच्याबरोबर कोणती युती आहे? ती भावनिक युती आहे. आता हे सांगण्यापुरतं, पण राजकीयदृष्ट्या अजित पवार जर विस्तारवाद विकासाचं नाव घेत घेत जर आपल्याला मतं मिळवून देणार आहेत, तर मग एकनाथ शिंदे जर निष्प्रभ ठरलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये विचार गेले खड्ड्यात, आमदार आपल्याला मतं कोण मिळवून देतं? थैलीच्या जवळ, ठेक्याच्या जोरावर, कसल्या ते सगळं आपल्याला पाहिजे. मग आता जर अजित पवार जर त्या अर्थाने उजवे ठरणार असतील तर मग त्यांना कोण धरलं पाहिजे? मग त्यांनाही मध्ये मध्ये थोडं गाजर दाखवलं जातं. आता विधानसभा होऊ द्या, मग तुम्हाला मुख्यमंत्रीपद आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंचा यांचं काय, त्यांचा वापर करून घेतला आणि आता फेकून देण्याच्या तयारीत ते आलेले. मग आता अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान काय? एक तर त्या धनुष्यबाणाची इज्जत, आबरू, त्याचा विचार हे वाचवणं, दुसरीकडे त्यांच्यावर विश्वास ठेवून जे आमदार आले, जे खासदार आले त्यांना सांभाळणं. आता काही खासदार तर असे आहेत की त्यांना शेवटी कसं राजकारणामध्ये विचार हा सांगण्यापुरता असतो आणि कृती म्हणजे गेम जो आहे तो आपल्या बाजूने कसा होईल, आपला फायदा कसा होईल एवढंच बघायचं असतं. शेवटी सत्ता महत्त्वाची असते आणि सत्तेबरोबर नाही सत्ता तर कशी संपत्ती बरोबर पाहिजे. म्हणून भाजपच्या म्हणजे ज्यांच्यावर ही संक्रांत येणार आहे अशा लोकांनीच काय आग्रह धरला होता एकेका की आपण आहे ना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढू, हे देखील झालेलं आहे. म्हणजे यांना काय फार प्रेम shivsena न वाचवण्याचं किंवा shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं असं काय फार मोठा पुळका किंवा हे जे आलेलं हे सगळं सोंगढोंग असतंय. त्याला जगामध्ये कुठलाही कोणताही राजकारणी अपवाद नाही, तसे हे देखील नाही आहे. फक्त काय की जो आपल्याला देईल ना त्याच्या नावाने घुंगरू बांधायचं, तो म्हणेल तसं नाचायचं. तर तसा नाच आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून होताना दिसतोय. आता प्रवक्ते असतील, प्रवक्ते तर म्हटले की आता जर बदलायची वेळ आली तर काही ठिकाणी बदलू, असं ॲडजस्टमेंट करावं लागते. म्हणजे हे कशाचं लक्षण आहे? म्हणजे जो काही तोरा होता, स्वाभिमानाचा तोरा होता, ज्या मातोश्रीवर भाजपचे दिल्लीश्वर येऊन बसायचे, आता काय होत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांनी इशारा केला की त्यांच्याबरोबर दिल्लीला पळावं लागतंय किंवा वर्षा बंगल्यावर कधी पण रात्री अपरात्री सगळ्या मीटिंग यांचा म्हणजे भडीमार चालू आहे त्या बैठकांच्या. अशा परिस्थितीमध्ये सगळं स्वाभिमान शून्य असं राजकारण एकनाथ शिंदे यांना कितपत करावं लागणार आहे हेच आता आपल्याला येणारा काळ सांगणार आहे. उमेदवार म्हणजे मग भारतीय जनता पार्टीचे जी काही महाशक्ती आहे ते वारंवार सांगते की आम्ही जो सर्वे केलेला आहे ना त्या सर्वेमध्ये तुमच्या शिवसेनेच्या आमदारांचं पानिपत पराभव होणार आहे आणि त्यांचा पराभव होणार म्हणजे काय होणार, मिशन 45 हे जे काय आपलं लक्ष आहे त्याच्यामध्ये अडचण येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमचं ऐका. हे म्हणजे गुप्तचर खातंच आहे, राजकीय शाखा ते काय सांगताय ते बघा, आमचा अंतर्गत जो सर्वे तो काय सांगतोय ते बघा, असं सगळं आहे. त्याच्यात पुन्हा मनोज जरांगे पाटील यांचा एक फॅक्टर आता नव्याने आलेला आहे. असे अनेक आव्हान आहेत. आता प्रकाश आंबेडकर काय करतील मतविभाजनात, म्हणजे त्यासाठी त्यांचा काय फायदा, हे सगळे गणित विचार करता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जे मुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे, भलं मग ते कोण लोकप्रिय, मी का तू, अशा सगळ्या जाहिरातबाजी सगळी ती झाली तरी देखील एकनाथ शिंदे हे कायम राहतील असं सांगावं लागलं होतं. त्याचं कारण श्रेष्ठींचा आदेश, मग देवेंद्र फडणवीस यांनी तो तंतोतंत पाळला. आता लोकसभा निवडणुकीमध्ये सगळं समोर येईल. ते काही आता फिक्सिंग म्हणजे जे काय मॅच फिक्सिंग केल्यासारखं जे सगळं जे चाललेलं आहे, सामदंड भेद सगळं धनशक्तीच्या जोरावर, ते आता maharashtraला अजून कोणत्या वळणावर नेतं हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.